नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी प्रकाश पाटील M P Marathi technical corner या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. सर्व भगिनींसाठी आनंदाची बातमी म्हणजे आता तुम्हाला बँकेच्या लाईनमध्ये म्हणजे रांगेमध्ये उभा राहण्याची गरज नाही आहे, कारण तुम्ही घरी बसल्यासुद्धा आता बँकला आधार सीडिंग करू शकता, तेही फक्त दोन मिनिटांमध्ये. ते कसं करायचं याचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी परत एकदा घेऊन आलेलो आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम तुम्हाला भेटून जाते. चला मग व्हिडिओला चालू करू. अगोदर मित्रांनो जय भवानी जय शिवराय. मित्रांनो आता आपण व्हिडिओ चालू करूया. सर्वात प्रथम क्रोम ब्राउझरवरती यायचं आहे बंधू आणि भगिनीनो. तर क्रोम ब्राउझरवरती आल्यानंतर तुम्हाला इथं सर्च करायचं आहे N P C I dot O R G dot in he G link आहे, जी मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे तुम्हाला, तर तिथं जाऊन जर सर्च केला तर तुम्हाला हा पहिलाच पेन पेज भेटून जाईल एन पी सी आयचा. तर एन पी सी आयच्या पेजवरती आल्यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल करायचं. स्क्रोल केल्यानंतर इथं तुम्हाला पाच ऑप्शन दिसतील. तर सर्वात प्रथम जे ऑप्शन आहे कंझ्युमर, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला खाली दिलेलं आहे भारत आधार सीडिंग इनेबलर म्हणजे बी ए सी, ह्याच्यावरती आपल्याला आता क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर आता आपल्याला जे आधार कार्ड बँकेची सीडिंग करायचं आहे ती त्याच्याची पूर्ण इथं माहिती आता आपल्याला भरायची आहे. तर इथं आता आपल्याला येत आहे, वेळ घेतलेला आहे, तर इथं आलेलं आहे. तर आपल्याला इथं आता टायमिंग पण दिलेलं आहे, आठ मिनिटाच्या आत तुम्हाला सर्व माहिती भरायची आहे, नाही तर टाईम तुमचा संपला की परत एकदा तुम्हाला ते परत आहे तसं रिटर्न भरायला लागणार आहे. तर इथं टायमिंगच्या आधी आपल्याला भरायचं आहे. तर सर्वात प्रथम इथं काय विचारलं तर आधार नंबर. तर आधार नंबर आता मी इथं टाकत आहे मित्रांनो. आधार नंबर टाकल्यानंतर खाली विचारलेलं आहे रिक्वेस्ट फॉर आधार. तुम्हाला जर सीडिंग करायचं असेल तर सीडिंग, तर डी सीडिंग करायचं असेल तर डी सीडिंग. तर आपल्याला सीडिंग करायचं असल्यामुळे इथं सीडिंगवरती क्लिक करायचं आहे. आता इथं सिलेक्ट your bank, आता इथं सर्चवरती ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सर्चवरती ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला बँकेची नावं येतील. इथं पाच बँकेची नावं आलेली आहेत. तर पाच बँकेमध्ये जर तुमच्या कोणत्या बँकेमध्ये हे असेल तर ते इथं चॉईस करायचं. इथं bank of Baroda, Canara bank, Indian bank. तर इथं बँक ऑफ बडोदामध्ये असल्यामुळे मी बँक ऑफ बडोदाला क्लिक केलेलं आहे. तर इथं सर्वात खाली दिलेलं आहे सीडिंग टाईप, म्हणजे तुम्हाला कोणत्या पद्धतीने करायचं. प्रे सीडिंग म्हणजे जर पहिल्यांदा जर तुम्ही करत असाल तर प्रे सीडिंगवरती क्लिक करायचं आहे. दुसरं आहे movement with in the same bank with another account, म्हणजे तुमचं जर एकाच बँकेमध्ये जर दोन अकाउंट असतील तर ते त्याच्यासाठी हा दुसरा ऑप्शन निवडायचा आहे. तिसरा आहे movement for one bank to other bank, म्हणजे तुमचं दुसऱ्या बँकेमध्ये अकाउंट आहे आणि दुसऱ्या बँकेमध्ये तुम्हाला जर बँक ॲड करायची असेल तर इथेही करायचं. म्हणजे उदाहरणार्थ मित्रांनो, तुमचं जर बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये जर अकाउंट असेल आणि तुम्हाला युनियन बँकमध्ये कन्वर्ट करायचं असेल तर हा तिसरा ऑप्शन निवडायचा आहे मित्रांनो. तर मी आता तिसरा ऑप्शन निवडत आहे. तिसरा ऑप्शन निवडल्यानंतर खाली अकाउंट नंबर आहे, अकाउंट नंबर इथं टाकायचा आहे. कन्फर्म अकाउंट दोन वेळा अकाउंट नंबर टाकायचा आहे. तर आता मी दोन्ही वेळा अकाउंट नंबर इथं टाकत आहे आणि अकाउंट नंबर मित्रांनो बरं बरोबर टाका, कारण इथं टायमिंग दिलेलं आहे, त्या टायमाच्या आधी तुम्हाला सर्व माहिती भरायची आहे.
तर इथं अकाउंट नंबर टाकल्यानंतर इथं क्लिक करायचं आहे, याच्यावरती पण क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर खाली यायचं आहे, इथं कॅप्चा दिलेला आहे, तो कॅप्चा तुम्हाला टाकायचा आहे. इथं कॅप्चा भरायचा आहे. मी आता कॅप्चा भरत आहे. कॅप्चा भरल्यानंतर इथं तुम्हाला टर्म्स अँड कंडिशन दिलेले आहेत, ते स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर खाली यायचं आहे, ॲग्री अँड कन कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. इथं ॲग्री अँड कंटिन्यूवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा जो मोबाईल नंबर लिंक असणार आहे बँकेमध्ये, त्या मोबाईल नंबरवरती ओ टी पी नंबर येऊन जाईल. तर इथं आता ओ टी पी नंबर आला की इथं ओ टी पी नंबर टाकायचा आपल्याला. आता इथं मित्रांनो मला ओ टी पी नंबर आलेला आहे, तर मी आता ओ टी पी नंबर टाकत आहे. इथं ओ टी पी नंबर टाकल्यानंतर तर मित्रांनो ओ टी पी नंबर टाकल्यानंतर असा मेसेज येईल, आधार सीडिंग is pending, म्हणजे तुमचं आधार कार्ड हे पेंडिंगवरती आता गेलेलं आहे, त्याचा स्टेटस आहे ते तुम्ही चेक करू शकता. तर तुम्हाला रेफरन्स नंबर भेटून जाईल. हा रेफरन्स नंबरचा मित्रांनो स्क्रीनशॉट तुम्ही काढून घेऊ शकता. तर स्क्रीनशॉट काढून तो रेफरन्स नंबर तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर हा इथं दिलेला आहे, पहा मी आता स्क्रीनशॉट काढून घेतलेला आहे, इथं दिलेली आहे माहिती, ती माहिती आपण चेक करायची आहे. तर मित्रांनो परत एकदा त्याच पेजवरती यायचं आहे. पेजवरती आल्यानंतर इथं तुम्हाला वरती दिलेलं आहे रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंग या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर खाली दिलेलं आहे गेट आधार मॅप स्टेटस, तर याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि इथं परत तुम्हाला तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे. आता मी इथं आधार क्रमांक टाकत आहे. इथे आधार क्रमांक टाकल्यानंतर खाली कॅप्चा दिले आहे, कॅप्चा टाकायचा आहे आणि चेक स्टेटसवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. चेक स्टेटसवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ओ टी पी नंबर येऊन भेटणार आहे. आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावरती तुम्हाला ओ टी पी नंबर भेटणार आहे. तो ओ टी पी नंबर इथे तुम्हाला आता टाकायचा आहे. ओ टी पी नंबर टाकल्यानंतर सबमिटवरती क्लिक करायचं आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं तुमचा आधार कार्डचा जो स्टेटस आहे तो इथे तुम्हाला भेटून जाईल. तर इथं बघायचं आहे तुमचं काय काय माहिती भरलेले बरोबर आहे का आणि स्टेटस तुमचा चेक करायचा आहे मित्रांनो. अशा प्रकारे तुमचं आधार कार्ड बँकशी सीडिंग करू शकता घरी बसल्यावर दोन मिनिटांमध्ये मित्रांनो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. जय भवानी, जय शिवराय मित्रांनो.